नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये. दोन हजार चोवीसच्या इलेक्शनचं मतमोजणी चालू आहे आणि या मतमोजणीत नवव्या फेरी अखेर राहुल आवाडे हे बावीस हजार ते वीस हजार मतांनी सध्या लीडवर आहेत. तुम्ही पाहू शकता, हे सर्व रंगा खवरे यांचे कार्यकर्ते आहेत. रंगा खवरेंचा फोटो आणि राहुल आवाड्यांचा फोटो, मोठा बॅनर सध्या इथे लावलेला आहे आमदार म्हणून आणि कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साह आहे व गुलाल एकमेकाला लावण्यात देखील येत आहे. सर, आजचा जो हा विजय आहे, हा विजयचं नेमकं श्रेय तुम्ही कुणाला देताय सर?
श्रीरंग
खवरे साहेब, या विजयाचे शिल्पकार अ, स्वतः राहुल आवाडे साहेब, प्रकाश अण्णा, हळवणकर साहेब आणि नंतर श्रीरंग खवरे साहेब, या सगळ्यांच्या अथक मे- अ, प्रयत्नानं शापूर, विक्रमनगर अशा भागातून सुद्धा कमळ फुललेला आहे. जिथं वाटत होतं विरोधकांना की तिथं मागं राहणार आहे, अशा ठिकाणून भरपूर लीड मिळालेली आहे. इथनं पुढच्या पेट्या सगळ्या वन साइडेड आहे. इथनं.
कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साह आहे व इथनं पुढं ज्या पेट्या येईल, त्याच्यामध्ये कमळ लीड गेला असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. येत्या बारा पेट्यांचं आपल्याला वेट करावं लागणार आहे. त्याच्यामध्ये ह्या नेत्यांचं नशीब बंद झालेलं आहे. बघूयात येत्या बारा पेट्यांच्या मध्ये कोण लीड घेत आहे. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.